तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Jalgaon Jamod शहरातील राजा भर्तृहरीनाथ मंदिरात पौष कृष्ण दहा अर्थात तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस मंगळवारपासून श्री धर्मनाथ बीज महोत्सव व श्रीमद भागवत कथा व नामसंकीर्तन सप्ताहाचे आयोजन बळीराम महाराज पुजारी संस्थान, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल तसेच गावकरी मंडळाच्या वतीने करण्यात आले होते. या सप्ताहाची सांगता माघ शुद्ध दोन मंगळवार अर्थात वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मोठ्या उत्साहात पार पडली. संकीर्तन सप्ताहानिमित्ताने दररोज पहाटे पाच ते सहा काकडा, सकाळी सात ते आठ विष्णू सहस्त्रनाम, दुपारी बारा ते पाच श्रीमद भागवत कथा, सायंकाळी सहा ते सात हरिपाठ आणि रात्री आठ ते दहा हरिकीर्तन असे विविध आध्यात्मिक कार्यक्रम संपन्न झाले. भागवताचार्य हरिभक्त परायण संजीवनीताई ढगे वडोदा पानाचे यांच्या व्यासपीठ नेतृत्वात सुरू असलेल्या या नामसंकीर्तन सोहळ्यामध्ये हरिभक्त परायण श्री सुरेश महाराज हिरडकर सस्ती वाडेगाव, नेहाताई ताडे जळगाव जामोद, हरिभक्त परायण निनाजी महाराज खोडके भाटगणी, हरिभक्त परायण शिवाजी महाराज झांबरे बरबगाव, जीवराम महाराज सूर्यवंशी धुळे, हरिभक्त परायण पुंडलिक महाराज मास्कर शेगाव यांची समाज प्रबोधनपर आध्यात्मिक कीर्तने संपन्न झाली. त्यानंतर एकोणवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी सहा ते रात्री दहापर्यंत दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. दिंडी सोहळ्यामध्ये सुनगाव तसेच वानखेडे येथील वारकरी संप्रदायाच्या मंडळींची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. तर मंगळवार दिनांक वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी गुरुवारी हरिभक्त परायण श्री सारंगधर महाराज गोळेगावकर यांचे काल्याचे कीर्तनाने या सप्ताहाची सांगता झाली. त्यानंतर आयोजित महाप्रसादासाठी पंचक्रोशीतील हजारो भाविकांनी संध्याकाळी सात ते रात्री बारापर्यंत महाप्रसादाकरिता मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. श्री संत गजानन महाराज सांप्रदायिक भजनी मंडळ सुनगाव, राजा भर्तृहरीनाथ संस्थान, विश्व हिंदू परिषद बजरंग दल व समस्त गावकरी मंडळी जळगाव जामोद व पुजारी बळीराम महाराज यांनी या सप्ताहाच्या यशस्वीतेसाठी अथक परिश्रम घेतले. MCN news मराठीकरिता वैभव वडोदे, जळगाव.